ते देशद्रोही नव्हते, ते लाचार नव्हते, ते होते स्वाभिमानी महार सैनिक. जिथे माणूस म्हणून जगण्याचा हक्क नव्हता, तिथे त्यांनी शस्त्र उचललं. पेशवाईत अपमान होता, अस्पृश्यतेची जखम होती, म्हणूनच त्यांनी सन्मान देणारा मार्ग निवडला. भीमा कोरेगाव ही फक्त लढाई नव्हती, ही होती स्वाभिमान. ब्रिटिशांनी महार लोकांना सोबत घेतलं कारण त्यांना शूर, शिस्तबद्ध आणि विश्वासू सैनिक हवे होते आणि महार समाज हे गुण आधीच सिद्ध करून दाखवत होता. महार समाज युद्धकौशल्यात पारंगत होता. महार लोक किल्ल्यांचे रक्षण करायचे, संदेशवाहक म्हणून काम करायचे, मराठा सैन्यात आधीपासून लढलेले होते, म्हणजेच ते युद्धासाठी नैसर्गिकरित्या तयार होते. पेशवाईत महारांवर अन्याय होता. ब्रिटिशांना हे माहीत होतं. ब्रिटिशांना ठाऊक होतं की महार समाज पेशवाईवर नाराज आहे, त्यांना न्याय आणि सन्मान हवा. ब्रिटिशांनी महार लोकांना सोबत घेतलं कारण ते शूर, अनुभवी होते आणि पेशवाईच्या अन्यायामुळे ते स्वाभिमानाने लढायला तयार झाले होते. 18व्या शतकाच्या अखेरीस भारतात पेशवाईचे राज्य अस्ताला जात होते. पेशवा बाजीराव दुसरा यांचे नेतृत्व कमकुवत झाले होते. सरदारांमध्ये फूट पडली होती आणि सामान्य जनतेवर, विशेषतः महार समाजावर अमानुष अन्याय, अपमान आणि अस्पृश्यतेचे बंधन लादले गेले होते. गावात प्रवेश, शिक्षण, सन्मान आणि अधिकार यांपासून वंचित ठेवलेल्या महार लोकांनी मराठा साम्राज्यासाठी लढाया. महार समाज पेशवाईवर नाराज आहे, त्यांना न्याय आणि सन्मान हवा आहे, त्यामुळे महार सैनिक निष्ठेने लढतील याची ब्रिटिशांना खात्री होती. ब्रिटिशांनी जात न पाहता भरती केली, शिस्त, ताकद आणि निष्ठा पाहिली, नियमित पगार व पद दिलं. महारांसाठी हे पहिलं औपचारिक सैनिकी प्रशिक्षण होतं. बंदूक चालवण्याचे प्रशिक्षण, तुकडीतील शिस्त, आदेश पाळण्याची सवय, युद्धातील रणनीती. ब्रिटिशांनी महार सैनिकांना व्यवस्थित, आधुनिक पद्धतीने ट्रेन केल्या तरी त्यांना माणूस म्हणून मान्यता मिळाली नव्हती. अशा परिस्थितीत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने मराठा सत्तेविरुद्ध युद्ध पुकारले आणि त्यांनी जात न पाहता शौर्य, शिस्त आणि निष्ठा पाहून महार समाजाला सैन्यात भरती केले, नियमित पगार, शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षण आणि सन्मान दिला. त्यामुळे महार सैनिक प्रथमच स्वाभिमानाने उभे राहिले. 1 जानेवारी 1818 रोजी भीमा नदीच्या काठावर कोरेगाव येथे ब्रिटिश सैन्याची सुमारे 500 सैनिकांची तुकडी थांबली असताना पेशवा बाजीराव दुसऱ्याच्या सुमारे 28,000 सैन्याने त्यांना चारही बाजूंनी घेरले. तोफांचा मारा, घोडदळाचे हल्ले आणि तलवार, भाल्यांची झुंज सुरू झाली. पण संख्येने कमी असूनही महार सैनिकांनी गावातील मातीच्या भिंती, झोपड्या आणि झाडांचा आडोसा घेत शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला. अनेक सैनिक जखमी झाले, काही शहीद झाले, तरीही त्यांनी रणांगण सोडले नाही. दिवसभर चाललेल्या भीषण लढाईनंतर पेशव्यांच्या सैन्याचे मनोबल खचले, त्यांना अपेक्षेपेक्षा मोठे नुकसान सहन करावे लागले आणि अखेर त्यांना माघार घ्यावी लागली.
या पराभवाने पेशवाईचा अंत जवळ आला. काही महिन्यातच बाजीराव दुसरा पूर्णपणे पराभूत झाला, तर दुसरीकडे भीमा कोरेगावचा विजय महार समाजासाठी फक्त लष्करी विजय न राहता स्वाभिमान, संघर्ष आणि मानवी हक्कांचा ऐतिहासिक प्रतीक बनला. म्हणूनच पुढे ब्रिटिशांनी विजयस्तंभ उभारून महार सैनिकांची नावे कोरली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या युद्धाला अन्यायाविरुद्ध उभ्या राहिलेल्या वंचितांच्या आत्मसन्मानाचा अमर इतिहास म्हणून गौरवले, ज्यामुळे भीमा कोरेगाव ही केवळ एक लढाई न राहता पिढ्यानपिढ्या प्रेरणा देणारी ज्यामुळे भीमा कोरेगाव ही केवळ एक लढाई न राहता पिढ्यानपिढ्या प्रेरणा देणारी स्वाभिमानाची ज्योत बनली. आजही लाखो लोक भीमा कोरेगाव येथे येऊन त्या स्तंभावर हात ठेवतात, कारण त्यांना त्या दगडात इतिहास दिसत नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची साक्ष, संघर्षाची ओळख आणि भविष्यासाठीची दिशा दिसते. आणि म्हणूनच भीमा कोरेगाव ही कथा इथे संपत नाही, ती प्रत्येक त्या माणसाच्या श्वासात जिवंत राहते, जो अन्यायासमोर न झुकता माणूस म्हणून उभा राहण्याचं धाडस करतो. जय भीम.